श्रीस्वामी समर्थ. अन्नपूर्णादेवी ही अन्नधान्याची देवी मानली जाते. आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये म्हणून देवीला तांदळात ठेवण्याची प्रथा आहे. अन्नपूर्णादेवी ही तांदळात ठेवताना तांदळात थोडेसे हळदी कुंकू टाकावे आणि नंतर त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. तांदूळ हे दर पौर्णिमेला बदलावे. बदललेले तांदूळ पक्ष्यांना खायला घालावे. तांदूळ हा पवित्र धान्य मानला जातो. तांदळाचा पांढरा रंग समृद्धी, शांती यांचे प्रतीक आहे. म्हणूनच देवी तांदळात ठेवली की देवी प्रसन्न होते. यामुळे घरात सदैव अन्नधान्याची भरभराट राहते, कधीही उपासमार होत नाही. तसेच तांदळावर देवीला हळद कुंकू, फुलं अर्पण केल्याने पूजा अधिक फलदायी होते. श्रीस्वामी समर्थ.